आंबेगाव तालुक्यातील टावरेवाडी, मंचर, निघोटवाडी, भराडी, जवळे, पारगाव, जारकरवाडी, मेंगडेवाडी, गावडेवाडी, पिंपळगाव आदी अन्य गावांमध्ये उत्साहामध्ये काकडा भजन सकाळी भल्या पहाटे मंजूळ आवाजामध्ये उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या, धनदारा पुत्रजन बंधू सोयरे पिशुन, सर्व मिथ्या हे जाणून शरण रिघा देवाशी, माया विघ्ने भ्रमला खरे म्हणता मी माझे निघरे, हे तो संपत्तीचे वारे साचोखोर जाईल, असा विविध भजनांचा आवाज कानावर ऐकू येत होता. काकडा महोत्सव हा अश्विन पौर्णिमेला सुरू होतो, तर त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत हा एक महिना हा काकडा नामयज्ञ महोत्सव पाहायला मिळतो. यामध्ये अनेक वयोवृद्ध पुरुष, महिला आणि शाळेतील मुलं तसेच भाविक भक्त महाराष्ट्रामध्ये अनेक गावोगावी काकडा महोत्सव आपल्याला दिसून येतो. संत एकनाथ, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत गोरोबा काका, संत रामदास यांची भूपाळी तसेच अभंग गवळणी आणि मंगलचरण गेल्या अनेक दिवसांपासून कार्यक्रमाची परंपरा ही दिसून येते. सांगता समारंभ हा कार्यक्रम बुधवार दिनांक पाच अकरा दोन हजार पंचवीस रोजी कार्तिक स्नान समाप्ती त्रिपुरा पौर्णिमा या दिवशी संपन्न होत आहे. या दिवशी सकाळपासूनच मूर्ती अभिषेक, काकडा भजन आणि सकाळी दहा वाजता हरिभक्तपरायण संतदास महाराज मनसुख तालुका जुन्नर यांचं काल्याचं कीर्तन संपन्न होईल. महाराजांच्या हस्ते दहीहंडी फोडून यानंतर काल्याचा महाप्रसाद अन्नदान वाटप कार्यक्रम संपन्न होईल. Uttam Taware, Zoom on news, Ambegaon.